ladki bahin yojana या योजनेच्या विषयी एप्रिलच्या दहाव्या हप्त्याची आतुरता सर्वच लाडक्या बहिणींना लागली असेल आणि ऑब्वियसली आहे ते ऑब्वियसली लागायला पण पाहिजे, कारण की आत्ता सध्या आपण आज सव्वीस तारीख आहे, आज शनिवार आहे, एप्रिलच्या महिन्याची सव्वीस तारीख आहे. तर सव्वीस एप्रिल म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला माहीत आहे की यापूर्वी मी तुम्हाला काही दिवसापूर्वीची एक अपडेट दिली होती आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की आम्ही एप्रिल महिन्याचा लाभ हा आम्ही एप्रिलच्या म्हणजे महिना संपायच्या अगोदर देणार, महिना संपायच्या अगोदर देणार. पण जर महिना जर पाहिला आपण तर एप्रिलचा महिना आहे फक्त तीस दिवसाचा, आज तारीख आहे सव्वीस, आज तर वितरण झालेलं नाही सुरू. जर कोणी वितरण सुरू झाल्याची अपडेट देत असेल तर सर्रास ती अपडेट चुकीची आहे. पण एक लक्षात ठेवा की सव्वीस तारीख आज आहे, मग आता पुढे किती दिवस राहिलेत आणि आणखी किती दिवस वाट पाहावी लागणार, कारण की तुम्हाला माहिती आहे, हे बघा एक लक्षात ठेवा, अजूनही आपण आदितीताई तटकरे यांच्या विधानाचा जर अर्थ विच विचारात जर घेतला, त्यांनी काय सांगितलं की हा महिना संपायच्या अगोदर मिळणार, म्हणजे महिन्याच्या अगोदर मिळणार. आता महिना किती तारखेचा आहे, महिना आहे तुम्हाला माहिती आहे की तीस तारखेचा. एक उदाहरणासाठी तुमच्या मनामध्ये क्लिअर होईल बघा, तीस तारखेचा महिना आहे आणि आज तारीख किती आहे, आज आहे सव्वीस तारीख, आज आहे शनिवार. मग आता महिना संपायच्या अगोदर मिळणार म्हणजे समजा तीस तारखेला जर वितरण केलं तर ते वितरण कुठे जाणार आपलं मेमध्ये, समजलं? कारण की तीस तारीख जे अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयाचं आणखी ही महत्त्वाची गोष्ट सांगतोय की तीस तारीख म्हणजे आता या महिन्याची म्हणजे कोणत्या एप्रिल महिन्याची कोणतीही तारीख अशी ॲक्सेस तारीख म्हणजे निश्चित तारीख झालेली नाही बरं का, फिक्स्ड तारीख ज्याला म्हणतो ना आपण ती निश्चित तारीख नाही. परंतु एक लक्षात ठेवा की जसं की मी स्वतः नाही म्हणालो आहे, मी माझ्या मनाने काय नाही सांगालो की राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः मीडियाशी संवाद साध सा साधताना सांगितलं होतं की आम्ही महिना संपायच्या आत लाडक्या बहिणीच्या खात्यावर वितरणाचे पैसे जे आहेत ते जमा करणार आहोत. परंतु तीस तारखेला जर वितरण सुरू झालं तर मग ते मे महिन्यामध्ये मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरण सुरूच राहील. पण आता एक गोष्ट इथे आपण समजून घ्यायला पाहिजे की आज किती तारीख आहे, सव्वीस तारीख आहे. मग आता जर असं जर आपण विचार केला, समजा तीस तारीख पकडली किंवा मधल्या कुठल्याही, आता उद्या तर रविवार आहे, असं नाही की रविवारी वितरण होत नाही, होतं रविवारी पण, परंतु इनमीन आपल्याकडे तीनच दिवस राहिलेत, या तीन दिवसाच्या मध्ये कुठेही वितरण होऊ शकते. पण एक गोष्ट आपण इथे परत लक्षात घ्या, ती म्हणजे या महिन्याची कुठल्याही प्रकारची तारीख म्हणजे डेट आत्तापर्यंत फिक्स्ड झालेली नाही. अक्षय तृतीया या तारखेला एक अक्षय तृतीया एक मुहूर्त आहे, त्यामुळे ती तारीख गृहीत धरलेली आहे आणि एक्सपेक्टेड तारीख होती तीच, कारण आतापर्यंत ऑब्व्हियसली त्याप्रमाणे झालं पण नाही. नाहीतर दोन तारीख होत्या, एक आजची तारीख होती सव्वीस, चोवीस ते सव्वीस या दरम्यान होणं अपेक्षित होतं. परंतु एक आपण इथे ही बाब पण लक्षात घेतली पाहिजे की पूर्वी मी तुम्हाला त्या संदर्भात अपडेट पण दिले होते आपल्या चॅनलवर की पिंक ई ऑटोरिक्षाचं वितरण चालू होतं आणि जोरासोरात त्याची तयारी पण चालू होती आणि ऑब्व्हियसली ती पुढे पण चालू राहणार, त्यामध्ये पण काही शंका नाही. पण पहिल्या वितरण पहिल्या टप्प्याचं वितरण झालं ते म्हणजे नागपूरला, दुसऱ्या टप्प्याचं वितरण झालं ते म्हणजे पुण्याला आणि तिसऱ्या टप्प्याचं वितरण त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे लागोपाठ ते वितरण चालू होते आणि तिसऱ्या वेळेचं जे वितरण होणार होतं ते होतं ठाणे जिल्ह्यामध्ये. पण झालं असं की तुम्हाला माहिती आहे देशामध्ये खूप दुःखद जी आहे घटना घडलेली आहे आणि या गोष्टींचा आपण विचार करणं पण अत्यंत गरजेचं आहे. तर त्यामुळे कदाचित कदाचित सांगतोय की त्यामुळे जे आहे ठाण्यामध्ये जे काही वितरण सोहळा पार पडणार होता पिंक ई ऑटो रिक्षाचा, तो कदाचित पुढे गेला असेल. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे, कोणत्याही लाडक्या बहिणीने जे आहे कुठल्याही प्रकारची मनामध्ये कुठल्याही प्रकारची तीळ मात्रही शंका न आणता जे आहे बघा आपल्याला जे वितरण आहे जरी आपलं तीस तारखेला सुरू झालं तरी पण ते पुढच्या आठवड्यामध्ये मेच्या पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला जरी वितरण गेलं तर त्याच दिवशी म्हणजे कोणत्या तीस तारखेलाच बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जातील. पण तुर्तास परत एकदा सांगायलो आहे, ॲज सच कोणत्याही प्रकारची तारीख फिक्स झालेली नाही. आपण आदितीताई तटकरे यांच्याच जर का वाक्याचा अर्थ काढला, त्यांनी सांगितलं की महिना संपायच्या अगोदर, मग महिना संपायच्या अगोदर जर आपण विचार केला तर खरं तर मग आजपासून किंवा उद्यापासून जर वितरण जर चालू केलं तर किमान तीन चार दिवस तरी लागतात वितरणाचे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे पोहोचवण्यासाठी. परंतु जर वितरण तीस तारखेला सुरुवात झालं तर ते कुठे जाईल मग मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये. परंतु याचा अर्थ असा नाही आहे, बऱ्याचशा लाडक्या बहिणी असं पण विचारत आहेत की लवकर वितरण व्हायला पाहिजे, लवकर वितरण व्हायला पाहिजे, डेट फिक्स व्हायला पाहिजे. तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो आहे की बघा बाकी राज्यांमध्ये पण योजना चालू आहे पण तिथे डेट फिक्स्ड नाही. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे, काही आपल्याच राज्यामध्ये अशा काही योजना आहेत जसे की संजय गांधी निराधार योजना, बऱ्याचशा काही योजना आहेत त्यांच्या डेट फिक्स असून पण त्याच तारखेला वितरण होत नाही, हेही तुम्ही समजून घ्या. त्यामुळे जरी या या योजनेसाठी डेट जरी फिक्स झाली तर त्याच तारखेला वितरण होईल यामध्ये शक्यता खूप कमी असते, हे तुम्हाला सर्वांना मी इथे सांगू इच्छितो. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर प्रामाणिक अपडेट दिले जातात. काही लोक असे असतात त्यांचा आणि या योजनेचा तिळमात्र संबंध नाही, ते या योजनेचे लाभार्थी नाही, पण लोकांना निगेटिव्ह करायचे त्यांचं काम काय ते बंद करीत नाहीत. काही पण यायचं आणि काही व्हिडिओ नाही पाहायचा, पटकन काहीतरी कमेंट्स करायचे आणि निघून जायचं, बरोबर. तर अशा लोकांनी जे निगेटिव्ह कमेंट करणारे पण लोकांची काही संख्या कमी नाही. आणि कोणतंही चांगलं काम करा, काही कुठल्याही पद्धतीचं काम करा, तिथे हे लोक मात्र पहिल्या नंबरला उभेच असतात. त्यामुळे आपण अशा लोकांवर तुर्तास तरी लक्ष द्यायला नाही. सर्व माता भगिनींना, सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की आपल्याला लाभ तर मिळणार आहे, परंतु आता सध्या जर आपण परिस्थितीचा विचार केला तर थोडा लाभ मागे पुढे होण्यामागे पण काही कारणं आहेत, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, त्यामुळे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण तुर्तास तरी लक्षात ठेवा, या महिन्यासाठी डेट जरी फिक्स झालेली नसेल तर तीस तारखेला वितरण होण्याची ही दाट शक्यता आहे, किंबहुना त्याच्या अगोदर झालं एक दोन दिवसांनी तर फारच छान होईल. आणि यावर लक्षात ठेवा, राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे ह्या सतर्क असतात, त्या वेळोवेळी कुठल्याही प्रकारे असं झालेलं नाही, लक्षात ठेवा. मागच्या फेब्रुवारी आणि मार्चमध्ये आपण पाहिलं होतं की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना तर असं वाटत होतं की हा फेब्रुवारीचं वितरण होईल, मग मार्चमध्ये, मग मार्चचं होतं की नाही वगैरे वगैरे, पण त्यांनी दिलेला शब्द बरोबर पाळला होता आणि त्यावेळेस त्यांनी वितरण पण केलं होतं. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये पण करतील हेही आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि कुठल्याही प्रकारची कुणाच्या मनामध्ये डाऊट किंवा शंका कुशंका घ्यायची गरज पडणार नाही किंवा घेऊ नाही. आपलं चॅनल हे प्रामाणिक अपडेट देणार आहे आणि विशेष म्हणजे या योजनेच्या संदर्भात पण वित आणि इतर योजनेच्या संदर्भात या योजनेचा आवाज उठवणार आहे. अन्यथा या योजनेच्या विरोधी निगेटिव्ह बोलणाऱ्यांची संख्या जास्त आहे, हेही आपण समजून घेतलं पाहिजे. कोणत्याही योजनेच्या बाबतीत लोकशाही मार्गाने आपण जास्तीत जास्त या योजनेला जितकं लावून धरू, या योजनेबद्दल जितके जास्तीत जास्त जे आहे आपण या योजनेचं जे आहे तो या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवू तेवढी ही योजना आणखी प्रबळ होणार आहे, हे लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता आपण काही कमेंट्स घेऊयात. कमेंट्स पहा, ज्या कमेंट्स आलेल्या आहेत, काही कमेंट्स विचारलेल्या आहेत, तर त्या कमेंट्सचे आता उत्तर घेऊयात. बघा, सविता पाटील यांनी विचारलेलं आहे, सर माझं सगळं ओके आहे, आधार नंबर चुकला आहे. मी या संदर्भात पण बोललो होतो याच्या अगोदर पण. आधार नंबर चुकला असेल तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीने आधार नंबर अपडेट करता येत नाही. यासाठी फक्त आणि फक्त महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाकडे जाऊन तिथूनच नंबर अपडेट करावा लागेल. योग्य नंबर जो आहे तुमचा तो आधार नंबर तुम्ही अपडेट करून घ्या. सगळं ओके असेल तर नक्कीच तुम्हाला लाभ सुरू होईल. अशा प्रकारची जी आहे मी तुम्हाला एक सोनवणे त्या ताईंची एक तुम्हाला हे पण म्हणजे माहिती पण दिली होती या अगोदर पण त्यांना संपूर्ण लाभ मिळाला होता, तर त्याचप्रमाणे तुम्हाला पण मिळायला पाहिजे. त्यानंतर बघा, यांनी सांगितलं की नारी शक्ती ॲपहून फॉर्म भरला आहे, तर नारी शक्ती ॲप सध्या बंद आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे आम्ही संपूर्ण म्हणजे या योजनेच्यानुसार तर आम्ही पात्र आहोत तरी आम्हाला लाभ मिळत नाही, मग कशा पद्धतीने आमचं स्टेटस चेक करायचं वगैरे वगैरे. नारी शक्ती ॲपवाल्यांना जर तुम्ही पात्र असताल, तुम्हाला मंजूर झाल्याचा मेसेज आला असेल, मंजूर झाल्याचा मेसेज येतो हे लक्षात ठेवा, रिजेक्ट झाल्याचा येत नाही. मंजूर झाला असताल त्याचा मेसेज आला असेल आणि डी बी टी झालेली असेल आणि लाभ मिळत नसेल, नारी शक्ती ॲपद्वारे जर फॉर्म भरला असेल तर महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जाऊन तुमच्या फॉर्मचं स्टेटस पाहता येते, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा की दुसरं बघा यांनी विचारलेलं आहे, बघा यांनी सांगितलं बघा की सर तुम्ही खूप छान माहिती देता, खरी माहिती असते तुमची आणि याचप्रमाणे तुमच्या व्हिडिओची वाट बघते वगैरे वगैरे. आता बघा, एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या या चॅनलची एक खासियतच ही आहे की आपण इथे प्रामाणिक अपडेट देण्याचा प्रयत्न करतो, हे सर्वांना माहीत आहे. त्याचप्रमाणे खाली आणखी काही हे आहेत बघा, सर खूप लेट पैसे येत आहेत, लवकर पैसे येण्याचा जे आहे प्रयत्न करा. मग तेच मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की तुमच्या बाजूने कोणी जर का योग्य वेळेस योग्य व्यक्ती जर आवाज उठत असेल तर त्या व्यक्तीला सपोर्ट करणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातूनच मी जे आहे जेवढं शक्य होईल तेवढ्या पद्धतीने जे आहे या योजनेला जे आहे या योजनेला सपोर्ट करण्याचं किंवा या योजनेबद्दल जास्तीत जास्त जे आहे तुमचा आवाज सरकारापर्यंत पोहोचवण्याचं काम करीत आहे. आणि यावर नक्कीच राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे या पण लवकरात लवकर आपल्याला जे आहे या महिन्याचा म्हणजे एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचा लाभ आपल्याला वितरित करतील, अशा प्रकारचे आपण आशा बाळगूयात आणि ऑब्व्हियसली ते होईल, त्यात काही शंकाच नाही आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.